शेतकरी बंधूंनो नमस्कार. आता मी एका प्लॉटमध्ये आलो आहे, तर हा खोडव्याचा प्लॉट आहे. आता हा जो खोडव्याचा प्लॉट आहे तर तुम्हाला जर नीट बघितला तर असं दिसेल की इथं बरंचसं तुटाळ पडल्यासारखं दिसतंय. इथं ह्या शेतकऱ्यांचं म्हणजे कसं सहसा त्यांचं काय म्हणणं असते की हे जरी तुटाळ पडला असेल तरी पण म्हणजे भरून निघते. हे आजूबाजूचे जे गड्डे आहेत तर ह्यांना फुटवा जास्त येतोय आणि हे भरून निघेल, पण तसं कधी होत नसते. कारण की हा हा हे जे तुटाळ आहे हे जवळपास एक दहा फुटाचं तुटाळ आहे. तर असं किती जरी आपण म्हटलो तरी हे भरून निघत नाही. ह्या शेजारच्या गड्ड्यांनाही की नाही किती पण फुटवे आले तरी पण की नाही हे भरून निघत नाही. तर अशा वेळी की नाही जर समजा तुम्ही ह्या स्टेजला पण जर समजा तुम्ही दहा हजार एकची जर समजा तुम्ही रोपं लावला तर बारा महिन्यानंतर ज्यावेळी तुम्ही आपण तुलना करायला जाल तर दहा हजार एक आणि हे शहाऐंशी झिरो बत्तीसचा जो काही खोडवा आहे तर ह्या दोघांची पण हाईट आहे की नाही एक समानच असते. म्हणजे तुम्ही ह्या परिस्थितीमध्ये पण आता हा ऊस आहे की नाही डोक्याच्या लेवलला गेलाय, पण तरी पण जर समजा तुम्ही ह्यामध्ये मी रोपं लावला दहा हजार एकची तर हे जे काय नुकसान व्हायला लागले जागेचं तर हे आपण भरून काढू शकतो. धन्यवाद.